Bihar आणि आंध्र प्रदेश सरकारमध्ये सामील झाल्यानंतर त्यांचं एवढं तातडीनं महत्त्व बजेटमध्ये अधोरेखित झालं. महाराष्ट्राच्या बाबतीत हा दबाव कमी का प पडतोय?
अहो, महाराष्ट्र म्हणून पण एक नाही आहे. मराठी माणूस हा कधी खुजा नसतो किंवा तो संकुचित विचार नाही करत, तो नेहमी व्यापक विचार करतो.
हम्म. हम्म.
म्हणजे तो जर काश्मीरला गेला तर काश्मीर नीट झालं पाहिजे असं त्याला वाटतं, तो फिरण्याला फक्त जात नाही.
बरोबर बरोबर.
तो बंगालला गेला तर त्याला वाटतं की बंगालशी आपलं नातं नीट झालं पाहिजे.
नीट झालं पाहिजे.
तर ही जी महाराष्ट्राची भावना आहे तिला दिल्लीमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये तिची उपेक्षा केली गेली. आणि मग जी उपेक्षा आहे तिच्याबद्दल जर बोलायचं असेल तर त्याला दिल्ली इतकं चांगलं ठिकाण नाही.
हम्म.
ती भूमिका त्यांनी मांडली आणि त्या संमेलनाचं उद्घाटन तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी केलं होतं. आपले लोक आपल्या परीने प्रयत्न करत होते, पण नंतर जे राजकारण महाराष्ट्रात सुरू झालं गेले दोन चार पाच वर्षात, त्याचा परिणाम असा झाला की मराठीचा अभिजात भाषेचा मुर्जा मुद्दा भाषणात बांधला गेला.
हम्म. हम्म.
आता मी आज कुठल्या तरी नेत्याचं भाषण ऐकलं की शरद पवार आले आणि त्यांनी जाती जातीत भेद केले, तसं नाही आहे.
हम्म. हम्म.
तुम्हाला ब्राह्मण ब्राह्मणाच्या चळवळ याच्यापूर्वी पण झालेली दिसत होती, तर प्रबोधनकार ठाकरेंपासून सगळे त्या चळवळीचा भाग होते.
हम्म. हम्म. हम्म.
या सर्व गोष्टी पूर्वापार चालू आहे, पण त्याला द्वेषाची किनार नव्हती.
बरोबर. हम्म.
शशी थरूर एका परिसंवादात असं म्हटले होते की इंग्रज नसते आले तर या देशावर मराठ्यांचं राज्य आलं असतं.
मराठीने राज्य असतं. नमस्कार, मी Prashant Kadam. यंदाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे राजधानी दिल्लीमध्ये होणार आहे. याच्या आधी शेवटचं संमेलन दिल्लीमध्ये झालं होतं ते एकोणीसशे चोपन्न साली आणि त्याच्यानंतर इतक्या वर्षानंतर मराठी साहित्य संमेलन हे दिल्लीमध्ये होतं आहे. मुळामध्ये दिल्लीमध्ये हे संमेलन व्हावं यासाठी सरहद संस्था पहिल्यापासून आग्रही होती आणि याच सरहद संस्थेचे संस्थापक संजय नहार आत्ता माझ्यासोबत आहेत. संमेलनासाठी तर ते आग्रही होतेच, पण सोबतच सध्या मराठी भाषेच्या अभिजात दर्जाचा जो प्रश्न आहे त्या संदर्भात राज्य सरकारनं जी समिती स्थापन केलेली आहे त्या समितीचे ते सदस्य पण आहेत. याच निमित्तानं आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. एकतर मराठी साहित्य संमेलन आणि दिल्ली, मराठी भाषा आणि दिल्ली, मरा महाराष्ट्राचं राजकारण आणि दिल्ली या सगळ्या विषयांवरती आपण गप्पा तर करणार आहोतच, पण सोबतच जाता जाता अभिजातचा मुद्दा जो आहे तो नेमका कुठे अडकलेला आहे, सध्याचं जे राजकारण आहे त्याच्यामध्ये इतर काही पर्स्पेक्टिव्ह भाषेच्या अंगानं काही आपल्याला इतिहासामध्ये सापडत आहेत का, याचे पण उत्तर आपण त्यांच्याकडून शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील नक्की कळवा. सुरुवात करूयात सर. एकतर एकोणीसशे चोपन्नमध्ये शेवटचं संमेलन झालेलं होतं राजधानी दिल्लीमध्ये. यावेळी तुमचा आग्रह का होता की राजधानी दिल्लीमध्येच हे संमेलन व्हायला पाहिजे?
जेव्हा आम्ही घुमांचं साहित्य संमेलन घेतलं दोन हजार चौदा पंधराला, पंधराच्या एप्रिल महिन्यात, तर त्यावेळी एक भावना अशी होती की मराठी माणूस हा दिल्लीला घाबरतो किंवा बाहेर जायला घाबरतो.
हो, दोन हजार पंधरामध्ये. हम्म, हम्म, हम्म.
तर त्याला अनेक ऐतिहासिक कारणं सांगितली जायची. म्हणजे असं सांगितलं जायचं की पुण्यातला माणूस पिंपरी चिंचवडला बदली झाली तरी अस्वस्थ होतो. त्याला एक एका सुरक्षित कोशात राहण्याची सवय असेल, अपरिहार्यता असेल किंवा काही कारणं असतील, तर म्हणून मराठी माणसाला बाहेर नातेवाईक नसतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
असं म्हटलं जायचं, पण हे काही खरं नव्हतं. तर ते यासाठी खरं नव्हतं की अटकेपासून म्हणजे अटक ते कटक असं परत तंजावरच्या इकडं ब भोसल्यांपासून तर दिल्लीच्या पुढं मराठे गेले होते.
कटक हो
किंबहुना पानिपत नंतर आणि आधीसुद्धा दिल्लीवर सुद्धा मराठ्यांचा प्रभाव होता. मराठी मी महाराष्ट्र या अर्थाने बोलतो.
बरोबर.
आणि मग एक एक संत जातात महाराष्ट्रातून, ते एका धर्मस्थापनेवर प्रभाव टाकतात आणि तरीही आपल्याला ते आपले नाही वाटत.
बरोबर. हो.
ते आपले होते की नाही, दोन नामदेव होते का, अशी त्याच्यावर चर्चा सुरू असतात. तर त्यातून आम्ही जेव्हा शहाऐंशी साली पंजाबमध्ये गेलो तर त्यावेळी एका दहा किलोमीटरवरच्या गावात प्रत्येक घरात एक मुलगा अतिरेकी होता आणि घुमांमध्ये एकही मुलगा अतिरेकी नव्हता. तर आम्ही असं विचारलं हे काय आहे, तर ते म्हटले की हे नामदेवांचं गाव आहे. मग तिथं आचार्य विनोबा भावेंनी तिथल्या भेटवळीत एक वाक्य लिहिलं होतं, जो पंजाब सिकंदराला सैन्याच्या बळावर जिंकता आला नाही तो नामदेवांनी प्रेमाने जिंकला.
ओके.
म्हणजे प्रेम हे सुद्धा शस्त्र म्हणून वापरता येतं. हे महाराष्ट्रातून पंजाबमध्ये गेलेले आणि शिखांनी ज्याला एक जगभर प्रतिष्ठा दिली, तर असं असेल तर दिल्ली तर त्या अर्थाने आपल्याला जवळ होती.
बरोबर.
आपण राजा बडेंची कविता पाहत तरुण झालेलो आहे, दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा. आणि आपण त्या ती स्वप्न अनेक वर्ष दिल्लीमध्ये आपण, मग असं लक्षात आलं की दिल्लीमध्ये मराठी माणसं इतके मोठ्या प्रमाणात आहेत, दिल्लीच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात आहेत.
हो,
म्हणजे जर ती संख्या पाहिली तर ज्या आजूबाजूची राज्य दिल्ली धरून ती संख्या पाच लाखाच्या पेक्षा जास्त आहे, असे वेगवेगळ्या प्रकारे झालेले आकडे सांगतायत. तरीही आपण दिल्लीमध्ये एकत्र येत नाही, भाषेच्या अस्मिता, प्रभाव याच्यावर बोलत नाही. तर याची कारणं अशी आम्हाला वाटायची की दिल्ली बहुत दूर आहे ही साधारणपणे देशभर एक म्हण आहे. मग ती तुम्हाला काश्मीरमध्ये पण ऐकू येईल आणि महाराष्ट्रात पण ऐकू येईल की दिल्ली ही लांब आहे, दिल्ली दूर आहे.
बरोबर,
तर ती जी दूर आहे ही जी भीती आहे तर ती कुणीतरी काढायला काढायला पाहिजे होती. मग घुमांचं संमेलन जेव्हा झालं तेव्हा खरं सांगायचं म्हणजे आम्हालाही इतकं मोठं होईल असं माहीत नव्हतं. फक्त आम्हाला घुमान परत
बरोबर
नव्यानं ते उभं राहावं असं वाटत होतं. ते झाल्यावर असं लक्षात आलं की अरे ही तर व्हॅक्यूम आहे मराठी माणसामध्ये. त्याला वाटतंय की नवीन जो मराठी माणूस आहे गेल्या विशेषतः एक वीस ते पंचवीस वर्षानंतर जागतिकीकरणानंतर त्याच्या हातात पैसा आला, त्याच्या अस्मिता जागा झाल्या, त्याला भाषेबद्दल प्रेम आहे, पण तो एका द्वंद्वात अडकलेला आहे. म्हणजे देश असं म्हणताना तो बऱ्याचदा आपली भाषा विसरतो.
तर भाषा आणि देश एकत्र करता येते हे महाराष्ट्राने नेहमी दाखवलेलं आहे.
बरोबर.
आणि जेव्हा हे सगळं पाहत होतो तेव्हा घुमानंतर आम्ही सातत्याने सांगत होतो कुणीही घेऊ द्यात पण दिल्लीत साहित्य संमेलन झालं
दिल्लीत झालं पाहिजे. पण याच्या आधी एकोणीसशे चोपन्नला जेव्हा झालं होतं तेव्हा काय नेमका इतिहास होता आणि म्हणजे स्वातंत्र्यानंतरची अगदी पहिलं दशक होतं त्यावेळी हे संमेलन झालेलं होतं, त्यावेळच्या काय आठवणी आहेत, काय रेफरन्सेस आहेत?
ज्या काही वाचण्यात आल्या त्याच्याप्रमाणे त्याही वेळी संयुक्त महाराष्ट्राची भावना महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अशा आकारास येत होती. आणि स आपण आक्रमक म्हणून दिल्लीत नाही जायचं, तर आपला आवाज दिल्लीत उठला पाहिजे, आपला दिल्लीत परिणाम झाला पाहिजे.
बर.
म्हणजे बऱ्याचदा दिल्लीच्या लोकांना काय सांगितलं जातं किंवा भीती काय वाटतं की हे मराठी आक्रमक आहेत, हे दिल्लीवर आक्रमण करायला येणार आहे. तर कधीतरी ही दोन दोन गोष्टी वेगळ्या केल्या पाहिजेत. आक्रमण करणं राज्य करण्यासाठी हा वेगळा मुद्दा आहे.
बरोबर.
आपली बाजू मांडणं, आपली अस्मिता जागी करणं आणि आपला आवाज जगभर, शक्य असेल तर देशभर जाणं, याच्यासाठी देशाची राजधानी ही सगळ्यात उत्तम माध्यम आहे. आणि म्हणून त्यावेळी काकासाहेब गाडगीळांनी पुढाकार घेऊन ते संमेलन दिल्लीत घेतले एकोणीसशे चोपन्न साली.
बर.
ते एकदाच झालं. तेव्हा संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली नव्हती, तशी अखिल भारतीय साहित्य महामंडळाची पण स्थापना झाली नव्हती.
ओके.
हे दोन्ही गोष्टी त्यावेळी नव्हत्या. त्यांनी संमेलन जे घेतलं तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी त्याचे अध्यक्ष होते.
अध्यक्ष होत्या.
त्यांनी जी भूमिका मांडली तिची आजही तितकीच उपयुक्तता आहे. ते असं म्हटले की आर्य आणि द्रविड किंवा वैदिक आणि श्रमण, पण त्यांनी श्रमण किंवा वैदिक असा शब्द न वापरता द्रविड आणि वैदिक असं वापरलं आहे की या दोघांनाही या राज्यानं सामावून घेतले. तर अनेकांतवाद जो आहे हा महाराष्ट्राच्या एकूण रचनेचा गाभा आहे. ती भूमिका त्यांनी मांडली आणि त्या संमेलनाचं उद्घाटन तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी केलं होतं.
बापरे, म्हणजे देशाचे पंतप्रधान त्या संमेलनाला होते दिल्लीत.
हा उद्घाटक होते आणि नुसते उद्घाटक नव्हते, त्यावेळी हिंदीची खूप चळवळ देशात मोठ्या प्रमाणात चालली होती.
बर.
तर हिंदीबरोबरच हिंदी जशी राष्ट्रभाषा आहे याही राष्ट्रभाषा आहे असं जाहीरपणे पंडित नेहरूंना सांगावं लागलं त्यावेळी. त्यानंतर साठ साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्यानंतर बेसिकली मुख्यतः साहित्य संमेलन हा विचारांचं, साहित्याचं आदानप्रदान करणे यासाठीचा एक भाषिक उत्सव पण मानला जातो. म्हणजे महादेव गोविंद रानडे यांनी अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये ग्रंथकारांचं संमेलन घेतलं, ते पहिलंच मानलं जातं. आणि त्याच्यातही कल्पना तीच होती की वाद विवाद प्रतिवाद ही सगळी ह्याची शक्तिस्थळं आहेत, होऊ द्यात, निकोपणे झाली पाहिजे. वादांना मतभेदांना आपल्या व्यवस्थेमध्ये नेहमी स्थान मिळालेलं आहे. आणि म्हणून आजही महाराष्ट्रातली सर्वात मोठी गाजलेली वादविवाद स्पर्धा जी असती ती रानडेंच्या नावाने असती.
त्याला रानडे वादविवाद स्पर्धा म्हणतो आपण.
बरोबर. बरोबर.
तर वादविवाद
पण आत्ताच्या या काळामध्ये संमेलन राजधानी दिल्लीमध्ये होणं ही जास्त गरज तुम्हाला का वाटते? म्हणजे राज्याच्या दृष्टीनं सुद्धा, म्हणजे एकीकडे सध्याचं जे राजकारण आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं महत्त्व कमी होत चाललेलं आहे का, मराठी भाषेची गळचेपी होतीये का, अशा पद्धतीचे प्रश्न असतात. यावेळी राजधानीमध्ये मराठी संमेलन होणं.
एक तर सर्वात आधी सांगतो की हे श्रेय आहे ते अखिल भारतीय साहित्य महामंडळाचे.
हम्म.
आम्ही आयोजक असतात सहा महिन्याचे. आयोजक हा व्यवस्थांसाठी मुख्यतः त्याचं काम वैचारिक आदान प्रदान करणं ही काय आयोजकांसाठीची परंपरा नाही.
बरोबर. बरोबर.
पण आम्हाला असं वाटत होतं की यावेळी असणारा सगळ्यात जास्त महत्त्वाचं होतं की महाराष्ट्र, मुंबई ही जगाची आर्थिक राजधानी किंवा विशेषतः भारताची तर असण्याची क्षमता असलेलं शहर आहे. खूप मोठं आर्थिक हे आहे.
हम्म.
आपण सगळ्या बाबतीत देशाच्या विकासामध्ये नेहमी पुढे असतो.
हम्म.
म्हणजे मराठी माणूस हा कधी खुजा नसतो किंवा तो संकुचित विचार नाही करत, तो नेहमी व्यापक विचार करतो.
हम्म. हम्म.
म्हणजे तो जर काश्मीरला गेला तर काश्मीर नीट झालं पाहिजे असं त्याला वाटतं, तो फिरण्याला फक्त जात नाही.
बरोबर. बरोबर.
तो बंगालला गेला तर त्याला वाटतं की बंगालशी आपलं नातं नीट झालं पाहिजे.
नीट झालं पाहिजे.
तर ही जी महाराष्ट्राची भावना आहे तिला दिल्लीमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये तिची उपेक्षा केली गेली.
हम्म.
त्याची कारणं काही असतील, म्हणजे काही राजकीय असू शकतात, त्याची काही आंतरराष्ट्रीय कारणं असू शकतात, पण तिची जी उपेक्षा होती विशेषतः मराठी भाषा, मराठी अस्मिता आणि मराठी संस्कृती, आणि मग जी उपेक्षा आहे तिच्याबद्दल जर बोलायचं असेल तर त्याला दिल्ली इतकं चांगलं ठिकाण नाही.
हम्म. हम्म.
कारण जिथून अडचण आहे, जिथं प्रश्न आहे तिथं उत्तर असतात.
बरोबर.
प्रश्न दिल्लीत आहे, उत्तर आपण गावाखेड्यात शोधून चालणार नाही.
हम्म. पण मग या निमित्तानं जो अनेक वर्षांपासून सगळ्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे की अभिजात भाषेचा दर्जा आपल्याला कसा मिळणार, कधी मिळणार, दोन हजार चौदा पासूनची आपली ही सगळी लढाई सुरू आहे, दहा वर्ष झाली. साहित्य संमेलनाच्या निमित्तानं थोडासा तो दबाव वाढेल.
खरं म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा मिळणं ही केवळ एक तांत्रिक बाजू. तो दर्जा मिळाला काय किंवा नाही मिळाला काय, मराठी भाषा अभिजात आहे.
हम्म, हम्म.
पण या काळाच्या ओघात इंग्रजीचा प्रभाव वाढू लागला, तसा आपल्या भाषा टिकवण्याची देशामध्ये गरज वाटू लागली.
हम्म.
आणि त्या गरजेमध्ये जेव्हा मनमोहन सिंग सरकारने अभिजात भाषेचा दर्जा द्यायला सुरुवात केली त्यावेळीची कारणं राजकीय होती.
हम्म.
म्हणजे त्यावेळी जी विशेषतः विभागीय ओळख जी आहे की आपल्याला आपल्यावर अन्याय होईल, बहुसंख्य असलेला समाज किंवा बहुसंख्य भाषा बोलणारे लोक आपल्याला अन्याय करतील, तर आपली भाषा जगली पाहिजे, तिचं जतन केलं पाहिजे, म्हणून विविध भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचे जे निष्कर्ष आहे त्याच्यामध्ये मराठी बस्ती आहे असं जेव्हा वाटलं तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री पण पण पृथ्वीराज चव्हाण होते, त्यांनी एक कमिटी निर्माण केली.
पृथ्वीराज चव्हाण.
विजय नाहटा त्याचे सचिव होते पहिल्याचे, आणि त्यांनी अभ्यासकांना म्हणजे त्यातल्या त्यात रंगनाथ पठारे असतील, हरी नरके असतील, श्रीकांत भोलकर असतील, खरं म्हणजे हे सगळे जे लोक होते मराठीच्या प्रेमापोटी एकत्र आले.
हम्म, हम्म. हम्म.
त्यांना जे शक्य आहे त्याप्रमाणे त्यांनी एक अहवाल बनवला आणि त्या काळात म्हणजे दोन हजार तेरा साली उप्त उपलब्ध असलेल्या साधन सामुग्रीच्या आधारे त्यांनी त्यातल्या त्यात उत्तम अहवाल केला.
हम्म. हम्म.
बरं, त्या अहवालात काही त्रुटी असत्या तर सरकारने सांगायला पाहिजे की त्रुटी आहे, तसं सांगण्यात नाही आलं.
बरोबर. हम्म.
त्या अहवालाला साहित्य अकादमीने मान्यता दिली, त्याला केंद्र सरकारच्या विविध खात्यांनी मान्यता दिली आणि तो पंतप्रधान म्हणजे कॅबिनेट पुढे जाईपर्यंत सरकार बदललं.
हम्म. बर. हम्म.
मग पुढचं सरकार आल्यावर पुन्हा आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना आठवण केली, म्हणजे आधी पृथ्वीराज चव्हाणांनी.
हम्म. वारंवार संसदेमध्ये पण आवाज उठवला जातो, खासदार मागणी करतात, पण मग अडचण कुठे आहे नेमकी?
आता काय झालं आहे की याच्यामध्ये व्यक्तिशः मला असं वाटतं की मी आम्हाला ती पाठपुरावा समिती केली ज्ञानेश्वर मुळे सरांच्या अध्यक्षतेखाली.
हम्म, हम्म.
ज्ञानेश्वर मुळेंचा फायदा काय आहे की ते दिल्लीमध्ये प्रशासकीय पातळीवर जर काही बारीक अडचणी असतील तर महाराष्ट्राचा मोठा टक्का आजही प्रशासकीय याच्यामध्ये आहे.
हम्म. हम्म, हम्म.
अनेक अधिकारी आहेत, म्हणजे सांस्कृतिक मंत्रालयापासून सर्वत्र. जरी तो अधिकारी देशाचा प्रतिबिंब प्रतिनिधित्व करत असला तरी त्याचा आपला उपयोग होईल.
बरोबर. हम्म.
मग जेव्हा हे पाहताना असं लक्षात आलं, म्हणजे विशेषतः मी त्याच्याशी तर दोन हजार चौदापासून संबंधित आहे, जेव्हा संमेलनाची घोषणा झाली घुमानमध्ये तेव्हा आम्ही त्यावेळेला हे घुमानमध्ये घोषणा होऊ शकते का याच्यावर काम करत होतो.
हो. बर.
तत्कालीन सांस्कृतिक जे जॉईंट सेक्रेटरी होते म्हणजे सहसचिव, त्यांचं नाव होतं प्रमोद जैन, आणि त्यांच्याकडे मी दिवसभर जाऊन बसलो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग त्यांच्या अव्वल कारकुनापासून तर अवर सचिवापर्यंत, डेप्युटी सेक्रेटरीपर्यंत मी सगळ्यांना आम्ही विचारत होतो की इथं अडचण काय.
हम्म.
त्यातल्या एक जणाचं असं म्हणणं की प्राकृत आणि पाली या प्राचीन भाषा असून त्या आलेली नाही, जर ती संस्कृत उद्भव भाषा असेल तर संस्कृतला आधीच दर्जा दिलेला आहे, ती इतर भाषांमधनं येऊ नये, त्या तेही निष्कर्षात नंतर बदलले गेले होते.
बर. हम्म.
तर या सगळ्या निष्कर्षांमध्ये काही त्रुटी आहेत.
बर.
तर मी त्यांना असं विचारत होतो की मग ह्या जर त्रुटी आहेत तर या त्रुटी दूर करण्यासाठी तुम्ही कळवलं पाहिजे सरकारला, किंवा तर ते म्हटले नाही, हे जरी खरं असलं तरी हा निर्णय पूर्णपणे राजकीय आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
आम्ही कॅबिनेटसमोर पुट केलं, त्यांनी आम्हाला असं विचारलं की अशा प्रकारच्या किती भाषा अजून आहेत की ज्यांना अभिजात भाषेचा दर्जाची मागणी होऊ शकते किंवा मागणी केली आहे.
हम्म. बर. हम्म.
तर प्रस्तावाच्या पातळीवर फक्त आपलाच प्रस्ताव समोर होता आणि तो सर्वांच्या शिफारशीसह कॅबिनेटसमोर आला होता.
हम्म.
अशा दोन चार मिटिंग झाल्या. विनोद तावडेंपासून, तेव्हा विनोद तावडे मंत्री होते, हे सर्वांनी प्रयत्न केले, पण राजकीय दबाव असेल आपला किंवा त्यांना आपण ते समजावून सांगण्यात कमी पडलो असू, ते बाजूला पेंडिंग राहू दे, अशी एक भावना दिल्लीमधल्या महत्त्वाचे जे नेते आहेत तिथं सुरू झाली.
हम्म. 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 हम्म.
आपले लोक आपल्या परीने प्रयत्न करत होते, पण नंतर जे राजकारण महाराष्ट्रात सुरू झालं गेले दोन चार पाच वर्षात, त्याचा परिणाम असा झाला की मराठीचा अभिजात भाषेचा मुर्जा मुद्दा बासनात बांधला गेला.
हम्म. हम्म. हम्म.
तिथं असं म्हणतात की इसको ठंडे बस्ते में डाल दो.
हम्म.
आणि मग
पण का असं होत असं? म्हणजे आता बिहार आणि आंध्र प्रदेश सरकारमध्ये सामील झाल्यानंतर त्यांचं एवढं तातडीनं महत्त्व बजेटमध्ये अधोरेखित झालं. महाराष्ट्राच्या बाबतीत हा दबाव कमी का प- पडतोय?
अहो, महाराष्ट्र म्हणून आपण एक नाही आहे.
हम्म.
महाराष्ट्राची शक्ती काय आहे? महाराष्ट्र गेल्या विशेषतः पाच सात वर्षामध्ये जाती जमाती धर्मसंघर्ष तर होताच. आता मी आज कुठल्या तरी नेत्याचं भाषण ऐकलं की शरद पवार आले आणि त्यांनी जाती जातीत भेद केले, तसं नाही आहे.
हम्म. हम्म.
तुम्हाला ब्राह्मण ब्राह्मणाच्या चळवळ याच्यापूर्वी पण झालेली दिसत होती, तर प्रबोधनकार ठाकरेंपासून सगळे त्या चळवळीचा भाग होते.
हम्म. हम्म. हम्म.
या सर्व गोष्टी पूर्वापार चालू आहे, पण त्याला द्वेषाची किनार नव्हती.
बरोबर. हम्म.
त्याला काही प्र प्रमाणात राग होता, मतभिन्नता होती, संघर्ष पण झाले, पण इतक्या नाही वातावरण आज जितकं कलुषित झालं तेवढं नव्हतं.
कलुषित झालेलं नव्हतं वातावरण एवढं नव्हतं.
आणि मग असं लक्षात आलं की आपण महाराष्ट्र म्हणून एकत्र भाषेसाठी भांडत नाही.
हम्म.
दुसरा एक मुद्दा तिथं सांगितला जातो खाजगीमध्ये की अनेक लोकांना मराठी ही अभिजात भाषा व्हावी असं वाटत नाही.
हम्म. ते लोक कोण आहेत?
ते लोक त्यांना असं वाटतं की संस्कृत किंवा इतर भाषां म्हणजे
पण ते महाराष्ट्राचे आहेत की महाराष्ट्राच्या बाहेर?
काही लोक महाराष्ट्राचे पण आहेत त्याच्यात, असं म्हटलं जातं की जर मराठी भाषा अभिजात झाली तर त्याच्यामुळं एक देश एक भाषा ही जी संकल्पना आहे तिला धक्का लागू शकतो.
बर. हम्म.
पण एक वर्ग असं मानणार होता की हे जरी खरं असलं तरी यापूर्वी आपण सहा भाषांना दिलेल्या आहेत, त्या कसं तुम्ही करणार?
हो हो.
आणि भाषिक ओळख ही या देशाच्या एकात्मतेच्या आड येत नसते, तिला सामावून घेतलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे एकोणीसशे चोपन्न सालच्या संमेलनाचं वैशिष्ट्य काय होतं, हीच भूमिका सर्वांनी मांडली. त्यावेळी एस एम जोशींपासून सगळे ते संमेलनात सहभागी झाले होते आणि ते सांगत होते की आमचा दिल्लीला विरोध नाही आहे, एका भाषेला विरोध नाही आहे, आमचा सन्मान द्यावा, तो आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे.
हम्म. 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 हम्म.
संयुक्त महाराष्ट्र हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे.
बरोबर.
तोच मुद्दा आज तितकाच महत्त्वाचा आहे की अभिजात भाषे दर्जा मिळणं हा काही तो मुद्दा मिळाला म्हणून माझी मराठी भाषा अभिजात होईल असं नाही, पण तो आपल्या सन्मानाचा मुद्दा आहे, अशी एक भावना महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात काही वर्षात बळावलेली आहे.
बरोबर. बरोबर. पण आता हे जे संमेलन होणार आहे दिल्लीमध्ये, काय त्याच्यासाठीची तयारी करावी लागणार आहे आणि ते योग्य पद्धतीनं व्हावं, भव्य दिव्य व्हावं, याच्यासाठी काय डोक्यात आहे नेमकं?
जेव्हा साहित्य महामंडळाशी याच्यात मुख्य भाग काय असतो की याच्यामध्ये संमेलनाध्यक्ष ताकदीचा असावा लागतो, स्वागताध्यक्ष ताकदीचा असावा लागतो आणि तिथं होणाऱ्या चर्चा ज्या आहेत त्या या अनुषंगानं व्हायला पाहिजे.
हं. हो. बरोबर.
एक सामान्य अपेक्षा आहे.
हं, हं. बरोबर.
याचे निर्णय, मुख्य निर्णय हे साहित्य महामंडळाचं त्यांचं जे मंडळ असतं ते घेतं.
हं, हं.
आम्हाला पण त्याच्यामध्ये एकजण असतात त्या समितीत, पण मुख्य निर्णय त्यांचे असतात.
बरं.
त्यांच्यामध्ये ती भावना मी पाहिली. म्हणजे मी जेव्हा महाराष्ट्र सदनला आम्ही गेलो आणि बाहेर येत होतो तर प्रत्येक पंचवीस फुटावर एक माणूस विचारायचं की हे का आलेत, तर ते सांगायचे आम्ही साय स्थळ पाहणी समितीला आलो आहे की इथं साहित्य संमेलन घेता येईल का.
बरं.
तर त्यातला प्रत्येक माणूस, त्यातल्या अनेकांची नावं माहीत नाही, तो सांगायचा की साहित्य संमेलन दिल्लीत होऊ दे बरं का.
हं. दिल्लीत व्हायला पाहिजे.
तर ती भावना आम्हाला पाहता आली. महाराष्ट्र सदनमध्ये अजून लोकांना त्या घरं मिळालेली नाहीत, तर खासदारांना, तर सगळे खासदार जे आहेत ते भाजपच्या खासदारा शेजारी राष्ट्रवादीचा, त्याच्या शेजारी काँग्रेसचा.
हं, हं, हं. खासदारांना नवीन. हं, हं, हं. सगळे एकत्रितपणे. हां.
म्हणजे आपण आपल्या भागात जर काही एखादं संमेलन घेतलं तर स्थानिक दबाव गट, स्थानिक राजकारणाचा प्रभाव असतो.
हं.
दिल्लीमध्ये आपण एकत्र असतो.
बरोबर. पण प्रकाशकांच्या दृष्टीनं काही बातम्या येत आहेत की त्यांना थोडंसं अडचणीचं आहे जरा, जो ग्रंथ विक्रीचा व्यवहार असतो त्याच्यावरती काय परिणाम या निमित्तानं?
खरं म्हणजे आता ही आम्ही तर खूप एका वर्षापुरतीचे आहोत. हा एक दीर्घकालीन प्रश्न आहे.
हं.
मराठी भाषेची ग्रंथविकृती व्हावी असं त्यांना वाटतं. मराठी भाषा जगली तर ग्रंथविकृती होईल ना.
हं.
म्हणजे भाषा आणि अस्मिता मरणार नाही जरी खरी असलं तरी ही पहिल्या पाचमधली भाषा आहे.
हं.
आणि तुम्हाला तमिळ पुस्तक मुंबईच्या दुकानात मिळतं, का नाही दिल्लीच्या दुकानात मराठीचं पुस्तक मिळूयात?
हं. हं, हं, हं.
तुम्ही बघा, एक एक म्हण आहे की त्याला इंग्लिशमध्ये खूप प्रसिद्ध वाक्य डिमँड अँड सप्लाय.
हं.
तुम्ही मागणी तसा पुरवठा, तुम्ही मागणी तयार करा, पुरवठा आपोआप होईल.
बरोबर, बरोबर.
म्हणजे घुमांच्या संमेलनाची मागणी काय होती की मराठी माणसाला आपलं एक नातेवाईक असलेलं गाव पाहिजे होतं.
हं, हं. हं, हं.
पाचशे माणसं जात नव्हती, पन्नास हजार लोक दरवर्षी जातात.
बरोबर.
दोन महाराष्ट्र भवनचं काम चाललं, त्यातलं एक आम्ही बांधतोय
हो, काश्मीरमध्ये.
पंजाबमध्ये.
हां.
काश्मीरमध्ये जे महाराष्ट्र भवन आहे त्याची ते भूमिका सरहद्दची महत्त्वाची होती.
हं, हं.
म्हणजे पहिल्यांदा असं घडलं इतिहासात की महाराष्ट्र भवनला जागा द्यायची आहे, ग्रामपंचायतीने ठराव केला आणि तो गुजरातलाही दिला.
हं, हं, हं. हं, हं, हं. महाराष्ट्राला दिला.
हो, ती एन ओ सी महाराष्ट्राला आहे.
हं, हं.
खूप लोकांनी आंदोलन करायचा प्रयत्न केला, उमर अब्दुल्ला, मेहबूबा मुफ्ती, आम्ही भेटलो त्यांना.
बरोबर. पण असं राज्याच्या बाहेर जाऊन काहीतरी एक सांस्कृतिक चळवळ करणं किंवा काही एक मोहीम करणं आपण म्हणूयात त्याला, हे का आवश्यक आहे म्हणजे आणि या आत्ताच्या परिस्थितीमध्ये?
काय झालं, गेल्या पन्नास साठ सत्तर वर्षात महाराष्ट्रामध्ये तीन गोष्टींची चळवळ सुरू झाली. एक तर मराठी वाचवा, जसं झाडं वाचवा, पाणी वाचवा, रस्ते वाचवा, माणसं वाचवा.
हो. हं.
आता वाचवापेक्षा वाढवाची संधी मराठीला.
बरं.
आता वाचवाची चळवळ नाही, आता वाढवाची आहे.
हं.
दुर्दैवाने काय झालं की महाराष्ट्रामध्ये मुंबईसाठी महाराष्ट्र नेहमी वापरला गेला.
हं.
व्हायला काय पाहिजे होतं की महाराष्ट्रासाठी मुंबई वापरली गेली पाहिजे.
मुंबई होती पाहिजे.
म्हणजे जी जी आर्थिक राजधानी आहे, महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या गरजा खूप लहान आहेत
हम्म. बरोबर.
आणि त्या गरजा पूर्ण करण्याची क्षमता बघा ना, मुंबईचं जे बजेट आहे ते एका छोट्या राज्याच्या बजेट इतकं असतं.
हो.
तर त्याचा मराठी, मी संकुचित अर्थानं मराठी बोलत नाही आहे, त्या भाषेला इतिहास आहे, त्याला परंपरा आहेत आणि खूप वेगवेगळ्या परंपरा आहेत.
हम्म.
म्हणजे वाल्मिकी रामायण, संजय सोनवणे यांनी जे त्याच्यावर संशोधन केलं ते जगभर त्याच्यावर चर्चा सुरू आहे की पहिलं रामायण हे वाल्मिकी नाही आहे, ते मराठी प्राकृतातलं पौमचर्य आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आपण जर तो कालावधी पकडला तर तो तसंही आपण क्रायटेरियाच्या खूप त्याचे जे निष्कर्ष आहेत त्याच्या खूप आधीपासून महाराष्ट्र प्राकृतात विपुल साहित्य निर्मिती झालेली आहे.
त्याच्या खूप आधीपासूनच आहोत. बरोबर. हम्म.
आता काही लोक म्हणतात ती प्राकृत वेगळी, आता काही मराठीमध्ये पण काही लोकांनी सुरू केलं की नाही मग उद्या गुजराती मागतील, बंगाली मागतील. आपला मुद्दा काय, अजून कुणालाही द्यायची असेल तर द्या, पण आत्ता प्रस्ताव कोणाचा आहे?
बरोबर, मराठीला पाहिजे. हम्म.
तो मराठीचा आहे. काश्मीरी भाषेचा मीच करत होतो, काश्मीरी भाषेचं जे अभिजातचा पाठपुरावा होतो त्याच्यापेक्षा मराठी खूप जुनी आहे.
हम्म. बरोबर.
तर तिला आता कुठलाही वेळ न लावता, आणि आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, ही एक उत्तम संधीसुद्धा आहे सगळ्यांना.
हम्म. हम्म.
म्हणजे मराठी भाषेच्या अभिमानी लोकांना जशी आहे, म्हणजे कार्यकर्त्यांनी एकमेकांच्या पक्षांमध्ये, माणसांमध्ये ज्या प्रकारचा संघर्ष सुरू होतोय तर त्याच्यापेक्षा किंवा तेवढा महत्त्वाचा विषय आहे आपल्या अस्मितेचा.
बरोबर. हम्म.
तर त्यासाठी जर आवाज उठवला आणि प्रत्येक आमदारांना खासदाराला सांगितलं की नाही मराठी ही अभिजात भाषेची मागणी तुमच्या खासदाराला करायला हवं.
आणि तसंही इतिहास काळापासून कायम दिल्ली ही जी आहे ती महाराष्ट्राला खुणावत असतेच. म्हणजे अगदी जुना इतिहास आहे पहिल्यापासून, दिल्लीवरती नजर असतेच मरा मराठी माणसाची.
शशी थरूर एका परिसंवादात असं म्हटले होते की इंग्रज नसते आले तर या देशावर मराठ्यांचं राज्य आलं असतं, किंबहुना आपण राज्य केलं अशी पण एक हे आहे.
मराठीने राज्य असतं.
पानिपत नंतर पुन्हा आपण दिल्लीकडे गेलेलो आहे.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
आत्ता महाराष्ट्र अशा प्रकारे मोडलं जाणं महाराष्ट्राच्या अंतर्गत, तर तो नीट करायला एक तरी साहित्य, आणि साहित्य संमेलनाची परंपरा तीच आहे.
हम्म. हम्म.
आपण साहित्य संमेलन असं म्हणतो, साहित्य भाषाविषयक संमेलन आहे, हे पूर्ण खरं नाही आहे.
हम्म.
टिळकांपासून सावरकरांपर्यंत, नचिम केळकरांपासून तर गोपाळकृष्ण गोखलेंपर्यंत सगळे, म्हणजे दुर्गाबाई भागवतांपासून शांता शेळकेंपर्यंत सगळे जे जे काही मतप्रवाह होते त्या सगळ्या मतप्रवाहांनी या साहित्य संमेलनामध्ये कुठल्या तरी प्रकारे त्याचा इन्फ्लुएन्स करून महाराष्ट्राचा प्रभाव वाढवण्याचा किंवा तो जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे.
बरोबर. तर आशा करूयात की या निमित्तानं राजधानी दिल्लीमध्ये होणारं जे मराठी साहित्य संमेलन आहे ते मराठी भाषेचं महत्त्व पुन्हा एकदा राजधानी दिल्लीमध्ये अधोरेखित करेल आणि जे आपले अभिजात भाषेचे प्रश्न प्रलंबित आहेत त्याच्या संदर्भात सुद्धा काहीतरी ठोस हाती लागावं या निमित्तानं, ही आशा करूयात. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली, तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्या देखील कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.